नमस्कार. ईश्वरीला जवळून घट्ट अशी मिठी मारण्याची इच्छा राकेशच्या मनात उत्पन्न झालेली असते. राकेश स्वतःशी बोलत असतो, ईश्वरीजी, आज तुम्हाला नाय करकचून मिठी मारली तर नावाचा राकेश नाही मी. अशातच आता ईश्वरी तिच्या बेडरूममध्ये एकटीच असते. या गोष्टीचा फायदा घेण्यासाठी राकेश थेट ईश्वरीच्या बेडरूममध्ये शिरण्याचा प्रयत्न करत असतो. पण त्याच दरम्यान तिथे आता ईश्वरीची आजी सासू म्हणजेच अंजलीची आजी असते आणि अशा वेळी तिथे आत शिरणं शक्य नाही हे राकेशच्या लक्षात आलेलं असतं. आणि अशातच आता आजीचं लक्ष तिथे घुटमळणाऱ्या राकेशकडे जातं. आजी म्हणत असते, काय हो जावई, काय चाललंय, कसला विचार करताय तुम्ही आणि इथे काय करताय तुम्ही? त्यावर आता राकेश म्हणत असतो, अहो आजी, एका केस संदर्भात विचार करत होतो, त्याचमुळे इथे घुटमळतोय मी. त्यावर आजी म्हणत असते, अच्छा, म्हणजे तुम्ही तुमच्या कोर्टाच्या केसबद्दल विचार करताय, तर करा करा, तुम्हाला नाही डिस्टर्ब करणार मी. असं बोलून आजीने आता राकेशला तिथेच ठेवत थेट ती आपल्या बेडरूमकडे निघून गेलेली असते. इकडे आपण पाहतोय ईश्वरी आतमध्ये कपड्यांच्या घड्या घालत असते. त्याचवेळी राकेश थेट ईश्वरीच्या बेडरूममध्ये शिरतो आणि त्याने आतून दार लावून घेतलेलं असतं. ईश्वरीला याची भनकसुद्धा नसते की बेडरूममध्ये आता ती आणि फक्त राकेश आहे. ईश्वरी कपड्यांच्या घड्या घालत असताना मागून येऊन राकेशने ईश्वरीला अलगदच आपल्या मिठीत घेतलेलं असतं. राकेशने मिठीत घेतलं आहे हे ईश्वरीला पहिल्यांदा जाणवत नाही. ईश्वरीला असं जाणवतं की बहुतेक अर्णव सरच हे सगळं करत असावे, कारण काही दिवसांपासून अर्णव सर खूपच रोमॅन्टिक वागत आहेत आणि आताही त्यांनीच माझ्या कमरेत हात घालून मला घट्ट अशी आवळली असणार असा विचार ईश्वरीच्या मनात आलेला असतो. शेवटी दोन्ही हात पुढे आलेले हे अर्णवचे नाही आहेत हे आता ईश्वरीच्या लक्षात येतं आणि लगेचच ईश्वरी मागे वळून पाहते तर तो भयानक असा चेहरा राकेशचा दिसतो आणि ईश्वरी लगेचच त्याला आपल्यापासून दूर लोटते. ईश्वरी म्हणत असते, नालायक माणसा, तुझी हिंमतच कशी झाली मला मागून येऊन मिठी मारायची? त्यावर राकेश म्हणत असतो, अहो ईश्वरीजी, अहो चिडताय काय? अहो आपल्या दोघांचं लग्न होणार होतं, विसरलात काय तुम्ही? तुमचा नवरा मी आणि तुम्ही माझी बायको. त्यावर ईश्वरी म्हणत असते, गप्प बसा, उगाचच काही बोलू नका. आपलं लग्न झालेलं नाहीये, तर माझं लग्न अर्णव सरांशी झालंय, मी आता त्यांची बायको आहे आणि फक्त त्यांचीच. त्यावर आता राकेश ईश्वरी जवळ येत म्हणत असतो, ईश्वरी, उगाचच माझ्या डोक्यात जाऊ नको, मी तुला आधीच सांगितलंय, तू माझी होतीस, माझी आहेस आणि माझीच राहणार. त्यावर ईश्वरी म्हणत असते, गप्प बस नालायका, तुझं हे स्वप्न मी कधीच पूर्ण होऊ देणार नाहीये आणि आत्ताच्या आत्ता माझ्या बेडरूममधून बाहेर हो. त्यावर ईश्वरीच्या जवळ येत राकेश म्हणत असतो, ईश्वरी जास्त उलट बोलायचा प्रयत्न करू नको, एवढं तरी विचार कर, आता या बेडरूममध्ये माझ्याशिवाय तुझ्याबरोबर कोण आहे? जर इथे गोंगाट पसरला तर काय सिद्ध होईल कळतंय का तुला की तू मला या बेडरूममध्ये बोलवलंस? त्यामुळे तू जरा विचार कर, बाहेर काय मेसेज जाईल. त्यावर ईश्वरी मनातल्या मनात बोलत असते, बाप रे, हा किती नालायक माणूस आहे, म्हणजे हा चार चौघात माझी इब्रत काढण्याचा प्रयत्न करतोय. आणि अशातच आता राकेश म्हणत असतो, काय मग कसला विचार करतेस? शेवटी तू गप्प बसलीस ना, घाबरलीस ना की जर मी चार चौघांना बाहेर जाऊन सांगितलं की ईश्वरीनेच मला आत बोलवलं होतं तर मग काय होईल? त्यावर ईश्वरी हात जोडू लागते, राकेशजी प्लीज माफ करा. आणि अशातच आता राकेश म्हणत असतो, आधी मला तुला करकचून मिठी मारू दे, मगाशी मागून मारली आता पुढून मारू दे. त्यावर लगेचच आता ईश्वरी डोळे मिटून गप्प उभी असते, तिला नेमकं सुचत नसतं काय करावं. आणि अशातच आता थेट राकेश हळूहळू ईश्वरीच्या जवळ जात थेट ईश्वरीला मिठी मारणारच असतो. त्याच वेळेला आता थेट ईश्वरीच्या बेडरूमच्या दारावर टकटक करत अंजली आत शिरत असते. ती म्हणत असते, अगं ईश्वरी तू यांना पाहिलंस का? आणि लगेचच दार उघडल्या उघडल्या समोर राकेश हा उभा असतो. आणि राकेशला बघून अंजली म्हणत असते, काय हो तुम्ही इथे आहात? मी तुम्हाला अख्खं घरभर शोधते. त्यावर लगेचच आता राकेश म्हणत असतो, राणी सरकार बरं झालं तुम्ही आलात. अहो मी इथे ईश्वरीजींना मदत करायला आलो होतो, बघा ना कपड्यांचा किती मोठा ढीग लागलाय. त्यांना म्हटलं मी, अहो तुम्ही एकट्याने काय करताय, तर सहज चार कपड्यांच्या घड्या घालून दिल्या. त्यावर लगेचच आता अंजली म्हणत असते, तुम्ही पण ना खरंच कोणाच्याही मदतीला कधीही धावता. आणि लगेचच असं बोलत आता ईश्वरी देखील स्मित हास्य करते आणि स्वतः मनावर बोलत असते, नशीब अंजलीताई तुम्ही आलात. आणि अशातच आपण पाहतोय आता पाडवा असतो. पाडव्याच्या वेळी ईश्वरीनेच मला ओवाळावं असं राकेशच्या मनात असतं. शेवटी आता ईश्वरी अर्णवला ओवाळाच्या आधी थेट सगळं ताट तयार करते. आणि त्याच वेळेला आपण पाहतोय अर्णवला एक महत्त्वाचा फोन आलेला असतो आणि अर्णव त्या फोनवर बोलण्यासाठी तिथून बाहेर गेलेला असतो. लगेचच आता राकेश म्हणत असतो, ती लंगडी यायच्या आधी तू मला ओवाळ. त्यावर ईश्वरी म्हणत असते, राकेशजी उगाचच काही बोलू नका, माझे मिस्टर अर्णव आहेत, मी त्यांनाच ओवाळणार. त्यावर लगेचच आता राकेशने थेट ईश्वरीला धमकी दिलेली असते.
तू जर मला नाही ओवाळलास ना तर लक्षात ठेव, तुझ्या बहिणीला तुझ्या आईशीला मारून टाकीन. त्यावर नाईलाज झालेला आता ईश्वरीने जणू ओवाळायला सुरुवातच केलेली असते. तेवढ्यात राकेश ईश्वरीवर जबरदस्ती करत तो ओवाळ लवकर. अंजली तिथे येते आणि हे सगळं पाहून तिला शॉक बसतो. तिने लगेचच आता दोन सटासट कानाखाली ईश्वरीच्या समोरच बसलेल्या या राकेशच्या दिलेल्या असतात. राकेश एकदम चाट पडतो. तो म्हणत असतो, काय झालंय राणी सरकार? त्यावर लगेचच आता अंजली म्हणत असते, नालायक माणसा, मला आधीपासूनच माहीत होतं तू वाईट वृत्तीचा आहेस. आज सकाळीही ईश्वरीच्या बेडरूममध्ये घड्या घालण्यासाठी नाही तर तिला त्रास देण्यासाठी, तिच्यावर तू नको ती जबरदस्ती करण्यासाठी गेला होतास. पण मी तेव्हा तुला काही बोलले नाही. याचा अर्थ हा नाही की मला काही कळत नाही. तू नालायक होतास, नालायक आहेस आणि नालायकच राहणार. मला आत्तापर्यंत फसवलंयस तू. त्यावर ईश्वरी आता अंजलीला सावरण्याचा प्रयत्न करत असते. त्याचवेळी आपण पाहतोय अर्णवचा फोनवर बोलून झालेलं असतं. तो येतो आणि सगळं काही त्याला कळतं. त्यानंतर अर्णवने जी काही बॉलिवूड पद्धतीने राकेशला तुडतुड तुडवलेलं असतं ते अगदी बघण्यासारखं असतं. राकेशचा हा पहिला पाडवा असेल ज्या दिवशी अर्णवने त्याला कुत्र्यागत तुडवत चार चौघात असं तसं बडबडलेलं असतं की आता राकेशला न सहन होण्यासारखं असतं. आणि राकेश शेवटी बोलत असतो, ए अर्णव दीड दमडीच्या, जास्त शहाणपणा करू नको, ओळखत नाही तू मला. चार माणसं तुझ्या मागे लावली ना तर कुत्र्यासारखा पळत सुटशील. त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, मामा आपली चार कुत्री याच्या अंगावर सोड, ह्याला गार्डनमध्ये बांधून ठेव, सगळ्या कुत्र्यांनी ह्याच्यावर हमला करू दे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, या राकेशबरोबर नेमकं काय केलं पाहिजे? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.